दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशातील येथील चौरई धरण पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर त्याचे चार दरवाजे उघडून पाणी सोडण्यात आले. त्यामुळे तोतलाडोह आणि पेंच धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने दोन्ही धरणाचे दरवाजे उघडण्यात आल्याने कन्हान नदीच्या पाण्याची पातळीत वाढ होत आहे. मागील काही दिवसापासून मध्य प्रदेशात नागपूर जिल्ह्यात आणि रामटेक, पारशिवनी तालुक्यासह विविध ठिकाणी पाऊस चांगलाच पडत आहे. सतत होत असलेल्या पावसामुळे मध्य येथील चौराई धरणाचे चार दरवाजे दोन दिवसापूर्वी उघडण्यात आले. त्यामुळे तोतलाडोह धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने तसेच धरणात येणारा पाण्याचा एवानुसार धरण सुस्थितीत नियंत्रणाकरिता जलाशय परिचलन आराखड्याप्रमाणे काल धरणाचे चौदा दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे पारशिवनी तालुक्यातील पेंच नवेगाव खैरी जलाशय शंभर टक्के पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर धरणाचे सर्व सोळा दरवाजे पन्नास मीटरने उघडून आठशे छप्पन पॉईंट आठशे क्युमेक पाण्याचा विसर्ग पेंच आणि कन्हान नदी पात्रात सोडण्यात आल्याने पेंच व कन्हान नदीच्या पाण्याची पातळी वाढली असून नदी तुडुंब भरून वाहत आहे. आज पहाटेपासून पेंच धरणाचे सर्व सोळा दरवाजे सुरू असल्याने कन्हान नदीच्या पाण्याच्या पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता वाढली असल्याने कोणीही नदीवर जाऊ नये आणि नदी काठावरील नागरिकांना सतर्क राहावे असे कळकळीचे आवाहन पेंच पाटबंधारे उपविभाग उपविभागीय अभियंता एन एस सावरकर आणि तहसीलदार राजेश भंडारकर यांनी नागरिकांना केले आहे.